आ
दिदू कुठं चालले? अगदी मस्तपैकी वातावरण, अगदी ढगात राहण्याचं फिलिंग या सड्यावर आल्यासारखं वाटतंय. त्या ठिकाणी म्हणजे पाटणपासून एक वीस किलोमीटर अंतरावर हा सडा म्हणतात. पूर्ण सपाट असा हा भाग हा, आणि हजारो फुलं या ठिकाणी आलेले आहेत. खूप सुंदर असं वातावरण. इकडं आता मी दाखवतो, इकडं या बाजूला गुरुकुलेवाडी गाव आहे आणि इथं जरा पुढे गेलं तर कोयना धरण, इथून कोयना धरणाची भिंत सुद्धा दिसते, जलाशय दिसतोय, शिवसागर जलाशय. जवळपास पूर्ण इकडं विठ्ठलवाडीपासून ते इकडं गुरुकुलेवाडी आणि इकडं आहे कारवड गाव, तिथपर्यंत हा सडा पसरलेला आहे. इकडं काही भागमध्ये फॉरेस्ट आहे, घनदाट जंगलाचा. ते आकाश, आनंद, किरण, मस्तपैकी वातावरण, खूप छान छान असंख्य अशी या ठिकाणी फुलं. विठ्ठलवाडीचं कास पठार. अर्णव पडशीला माग.
आ आ महादेवाला हे आवडायचं पप्पा, हे आवडायचं.
हा, त्या सड्यावरचे छोटे छोटे ओहळ मोठ्या प्रमाणात हे आमचे कार्यकर्ते खेकडं पकडायला, छोटे छोटे खेकडी मोठ्या प्रमाणात इथं. अर्णवचा छोटा अर्णवनं पकडलेला खेकडा. <laughs> खेकडा रे कुठं?
मासा मासा पण दिसला तिथे, पळ गेला
राहू दे, ते चावेल पहिला.
नाही.
त्या दगडाच्या खाली आहे म्हणे यार
पकड, हात कर पुढं.
अरे कसं गेला.
हा, कुठं गेला? गायब. दिदू हे बघ,
हे देखो तिकडा.
निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे विठ्ठलवाडी गाव. माझी पहिली शाळा पाटणपासून साधारण अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर, आणि इथून एक अर्धा किलोमीटर चालत आलं की हा पुढं अथांग असा पसरलेला सडा. खूप सारी फुलं इथं फुललेली असतात. कास पठार आपण म्हणू शकतोय विठ्ठलवाडीचं. इथून पुढे गेल्यानंतर आहे कोयना धरण म्हणजे गुनुगलेवाडी गाव आहे. या सड्याच्या या त्या कोपऱ्यावर पाहिलं की आपणाला संपूर्ण धरणाची भिंत पाणी दिसतंय. या बाजूला आहे कारवट गाव, हे विठ्ठलवाडी, आणि इथून खाली उतरलं तर मारुल तर्फ पाटण म्हणजे कराड कोयना रस्ता ह्या बाजूला, आणि इकडं पाटण ते गानबी वाटोळे तिकडं जाणार रस्ता.
त्यांना पाठवलं केस कापायला सरांनी.
हा
इकडे खातात लोक.
चल.
या संधीला
सड्याची वाट.
तरी तुम्ही आरामात या.
हा.
इथं कसं?
<laughs>